चला मंडळी, आवाज येतोय का सगळ्यांना? ऑल ऑफ you, कशा आहात सर्वजण? पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Vidyaniketan Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण हा घटक या ठिकाणी सुरुवात केलेला आहे, बरोबर? प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आपण पाहतोय, बरोबर? चला, आज थोडा एक पेपर घेतलाय मी, बरोबर? एक पेपर घेतलेला आहे. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. चला पवन, शेख, सगळ्यांना आवाज येतोय का? सगळ्यांनी एकदा गुड इव्हनिंग टाईप करायचंय. महाराष्ट्रामध्ये जी तयारी करणारी मुलं आहेत, पोलीस भरती असेल, वनसेवा असेल, आरोग्य विभाग असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, त्या सगळ्यांचं आपल्या ऍपच्या माध्यमातून मी वैजनाथ सर आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आज 25 प्रश्न एका पेपरचे पाहणार आहोत. याच्या अगोदर झालेला एक पेपर आहे, त्या पेपरचे 25 प्रश्न आज आपण पाहतो आहोत. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. भारा, कांती, नवरा, पत्नी. काय उत्तर आहे सगळ्यांचं? चला पवन, रोहिणी, अश्विनी, आरती, शेख, शिवदास, सगळ्यांचं स्वागत आहे. चला फटाफट फटाफट एकदा गुड इव्हनिंग काय टाईप करताय सगळेजण आणि उत्तर द्यायला सुरुवात करता. पत्नी, अजून समानार्थी शब्द कुठले आहेत पत्नी या शब्दाला? पत्नी या शब्दाला अजून समानार्थी शब्द कोणते? कांता, बरोबर का? हा, अर्धांगिनी. बोला अजून काय सांगता येईल? Sanket, Pawan, Shivdas, good evening, good evening सगळ्यांना. पत्नी, कांता, अर्धांगिनी, येते लक्षात? हा भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द. यस, अर्धांगिनी, भारी, आरत्या. चला अर्धांगिनी, यस, सगळ्यांचं स्वागत आहे. चलो बढिया. नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर. महेश या शब्दांचं वचन बदलायचंय. महेश या शब्दांचं वचन बदलायचं आहे. बोला बरं, सगळ्यांचं उत्तर अपेक्षित आहे, फटाफट.
1 minute, 1 minute. हा.